जव्हार तालुक्यातील चाप्याची वाडी ग्रुप सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शिवा कोरड्याची मेट येथे विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील चंद्रकांत भुसारा यांनी भेट दिली. सोबतच करतोड ग्रामपंचायतीचे लोकानियुक्त सरपंच संदीप माळी, झाप ग्रामपंचायतचे लोकानियुक्त सरपंच एकनाथ दरोडा, न्याहाळे खुर्द ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मच्छिंद्र कोरडा, ज्येष्ठ कार्यकर्ते सोमा तुंबडा, सोनू खुताडे, युवा कार्यकर्ते काशीनाथ जंगली तसंच इतर उपस्थित असलेल्या मान्यवरांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत करण्यात आले. श्री गणेश मूर्तीला पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील चंद्रकांत भुसारा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मंडळाच्या समस्या अडचणी जाणून घेतल्या. मंडळाने समस्या मांडताना रस्त्याची आणि स्मशानभूमीची मागणी केली. युवकांनी वाचनालय आणि व्यायामशाळेची मागणी केली. तसंच मंडळाने केलेल्या मेहनतीने बांबूच्या सहाय्याने केलेल्या मंडपाची पाहणी केली. चाप्याची वाडी ग्रुप सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शिवा कोरड्याची मेट येथे भक्कम सभा मंडप तयार करून देऊ असं आश्वासनही आमदारांनी दिले आहे. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.